हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर ॲक्च्युली हा व्हिडिओ मला बनवायचा म्हणजे माझ्या असं डोक्यात नव्हतं, पण काही कारणास्तव म्हटलं तुमच्यासोबत ह्या गोष्टी काही शेअर कराव्यात, म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर ॲक्च्युली मी आता 3 दिवस सुट्टी आली होती ना होळीची, होळी आणि मग सॅटर्डे संडे अशी लागूनच सुट्टी आली होती. तर मी गेली होती माझ्या माहेरी. मी म्हणजे माझी बहीण, माझी भाची म्हणजे शीतल, साक्षी, मी आणि माझी आत्तेबहीण भक्ती आणि तिचा नवरा यशवंत, असं आम्ही गेलो होतो तिकडे. मग तिकडे काय काय मी गोष्टी अशा अशा हे केल्या, शूट केल्या, तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर कराव्या. तर बरेच दिवस ते घर बंद होतं. ॲक्च्युली माझं माहेर म्हणजे रसायनी, हे पनवेलच्या पुढे 18 ते 20 किलोमीटर पुढे असं एक गाव आहे रसायनी म्हणून, तिथली आहे मी, ते माझं माहेर. तर माझ्या आईवडिलांचं घर आहे तिथे. तर आता माझी आई गेल्यापासून आम्ही 2-3 वर्षात तिकडे गेलो नव्हतो, म्हणजे फिरकलोच नव्हतो. तर आता जरा गरजेचं झालं होतं तिकडे जाणं, कारण का बरंचसं बागेत वगैरे खूप झाडं उगवली होती, म्हणजे अनवॉन्टेड अशी झाडं उगवलेली, गवत वगैरे झालेलं आणि साफसफाईचीही घराला खूप गरज होती. त्यामुळे मग आम्ही तिकडे गेलेलो, कारण का थोडी डागडुजी वगैरे करणं गरजेचं झालं होतं. तर तिकडे गेलं असताना मग काही अशा गोष्टी घडल्या, मग त्याच्या मी थोडंसं पिक्चराईज केलं, थोडंसं शूट केलं त्या गोष्टींचं. तर म्हटलं तर चला ह्याचा पण एक व्हिडिओ बनवूया आणि ह्या गोष्टी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया, म्हणून मग हा व्हिडिओ बनवला मी, बनवायचं म्हणजे ठरवलं. तर आता एडिट करायला बसले होते तर माझ्या लक्षात आलं की मी ह्या व्हिडिओचा इंट्रो तर केलाच नाही आहे, कारण का व्हिडिओ असं बनवायचाच नव्हता ना, त्यामुळे मी इंट्रो बनवलाच नव्हता. तर आता म्हटलं इंट्रोसुद्धा बनवून टाकूया. तर ह्या व्हिडिओचा इंट्रो आता मी करते आणि व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा तुम्ही पण आम्ही तिथे काय काय केलं ते. तर मी आलेली आहे माझ्या माहेरी. हे आहे आमचं घर. तर आजच जरा साफसफाई करून घेतली घराची सगळी. भरपूर घाण झालेलं, सगळं गवत उगवलेलं. आम्ही 1.5-2 वर्ष इथे आलोच नव्हतो ना, त्याच्यामुळे सगळं असं म्हणजे खूप झाडं वगैरे उगवलेली, अनवॉन्टेड झाडं सगळी उगवलेली आणि खूपच कचरा वगैरे झाला होता. तर आता सगळं साफ करून घेतलं. माझा अवतार म्हणून तुम्हाला समजत असेल, सकाळपासून कामच करतोय आम्ही सगळं. आता असं चालू आहे. तर सकाळपासून खूप कामं झाली, भरपूरच झाली म्हणजे. मग रात्रीचं जेवण आम्ही बाहेरच केलं. तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या खूप जुन्या माऊली ढाब्यामध्ये जेवायला. तर कोण कोण आलो आहोत? आम्ही सगळे आलेलो आहोत. हाय करा. ए, तू कशाला तोंड लपवते?
ये साक्षी, शीतल, भक्ती, येशू आणि मी.
तुझ्या मम्मीने ब्लॉग बघितला.
तर आता आमची तयारी तर झाली आहे, जेवण यायचं आहे अजून, ऑर्डर केलेली आहे, जेवण येणार आहे. हा आहे आमचं खूप जुनं माऊली ढाबा. म्हणजे माझे वडील असताना आम्हीच पूर्ण फॅमिली इकडे यायचो. तर हे आहे माऊली हॉटेल. याला त्यांनी जुनं माऊली हॉटेल असं नाव दिलं आहे, कारण का नवीन पण परत एक झालेलं आहे माऊली हॉटेल, म्हणून मग त्यांनी जुनं माऊली हॉटेल असं नाव दिलेलं आहे आता. तर आम्ही फार वर्षांपासून इथे येत येत आहोत, म्हणजे अगदी 25 वर्षांपासून. फार जुनं हॉटेल आहे हे, पण तरीसुद्धा यांची टेस्ट म्हणाल ना तर अगदी जशीच्या तशी पूर्वी होती तशीच एकदम बेस्ट. खूप छान टेस्ट आहे यांची सगळ्याच जेवणाची, व्हेज म्हणा नॉनव्हेज म्हणा. तर आपण लोणावळ्या साईडला जाताना ना, म्हणजे एक्सप्रेस हायवेनी नाही जायचं, जुना खोपोली रोड जो आहे ना त्याच्याने जायचं. तर खोपोली साईडला जाताना ना रोडच्या डाव्या हाताला हे हॉटेल लागतं. म्हणजे आता पहिले हा ढाबाच होता, आता त्याचं हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये असं रूपांतर झालेलं आहे. पूर्वीपासून आम्ही त्याला ढाबाच म्हटलेलं, ढाबाच होता हा, त्यामुळे माझ्या तोंडून सारखं सारखं ढाबा असंच येत असेल तर म्हणजे ते तुम्ही समजून घ्या, कारण का पूर्वीपासून आम्हाला तसं बोलण्याची <laughs> ढाबा बोलण्याची सवय झाली आहे ना. तर एक नंबर जेवण मिळतं इकडे. तर तुम्ही कधीही लोणावळा साईडला जाणार असाल तर इथे एक स्टॉप नक्कीच घ्या, खूप छान जेवण असतं इथे. मी हा इथे खाली आमचा डुगू बसलेला आहे असं टेबलच्या खाली. <laughs> डुगू कुठे आलायस? ए डुगू, डुगी बघतच नाही. कुचका कुचका मुगा. असं आमचं जेवण आलेलं आहे. मस्त शांत निवांत ठिकाण आहे हे आणि खूप छान वाटतं. खोपोली जो रोड आहे ना, जुना खोपोली रोड, त्या रोडला हे हॉटेल आहे, माऊली ढाबा आहे म्हणजे ॲक्च्युली. तर खूप छान सुंदर जेवण असतं, खूपच सुंदर जेवण असतं इकडचं. तर मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला. मागवली आहे भाकरी आणि पनीर टिक्का मसाला आहे हा. असं आमचं जेवण आलेलं आहे. इथे अंडा मसाला राईस पण आलाय.
Chicken special.
अंडा मसाला. सगळ्यांचं जेवण चालू आहे. कसं आहे भक्ती जेवण? मस्त आहे, छान आहे. यशू आवडलं? छान आहे. ओके.
थोड़ा सा एक चम्मच इसमें डालेगा.
हाँ ठीक, ग्रेवी एकदम मसालेदार.
आता इथे नॉनव्हेजवाल्यांचं जेवण अजून यायचं आहे. आम्ही व्हेजवाले इथे जेवायला घेतोय, नॉनव्हेजवाल्यांचं यायचं आहे जेवण अजून.
और उसके साथ रोटी भाकरी रोटी भाकरी
आणि डुगू बसला इथे खाली. आता खाऊन बघते, मस्तच असतं यांचं जेवण. आम्ही गेली 25 एक वर्ष इथे येतो जेवायला, म्हणजे माझे वडील असताना आम्ही सगळे यायचो इकडे. आणि त्यांचं खूप आवडतं असं हे हॉटेल, हॉटेल म्हणण्यापेक्षा ढाबा. खाऊन बघते, मस्तच असणार आहे.
शेजवान चटणी मागवली चांगली झालं. कुठून आणतात ते विचारायला.
हे आलं आहे चिकन फ्राय, खूपच टेस्टी असतं इकडे. Oil fry chicken.
अरे अजून बोला ना, ये मम्मी अगर देखेगी तो अरे
कसं आहे साक्षी?
हा, म्हणूनच
छान आहे, मस्त आहे.
वो उनका वो एक्सप्रेशन याद करने लग गया था.
ओहो, सगळ्यांना जेवण आवडलेलं दिसतंय. सगळे बिझी आहेत एकदम जेवणामध्ये.
बघत असतील.
Yes yes.
खाव खाव.
ते एकाग्रताने लिंबू पे.
आम्ही ना इथे स्वीट लाईम सोडा मागवला, तर आम्हाला मिळाला नाही स्वीट लाईम सोडा. तर आता आमचा जुगाड काय चाललाय बघा, दाखवते. तर आमचा जुगाड दाखवण्यासाठी मी शूट करायला घेतलं खरं, पण हसण्याच्या नादामध्ये ते बटन ऑन झालं नाही हे पण मी विसरून गेले, हे पण माझ्या लक्षात नाही आलं आणि त्यामुळे ते शूट करायचंच राहून गेलं. तर आमचा जुगाड असा होता की जी जेवणासोबत लिंब आणि कांदा वगैरे येतो ना, तर त्याच्यात तीच लिंब आम्ही एका ग्लासमध्ये पिळली आणि त्याच्यात साखर मीठ असं घालून त्याचं लिंबू सरबत करून आम्ही प्यायलो. तर हा होता आमचा जुगाड.
मम्मीने बघितलं तर वाट लागेल.
ऐसा गले लग जाओ, गले लग जाओ.
सगळे जोकर आहे तिकडे, सगळे जोकर आहेत.
मम्मीने बघितलं तर वाट लागेल.
अच्छा, आम्ही एकत्र भेटलो ना का हे असंच फुल धमाल चालू असते आमची.
हो हो,
खूप मजा येते.
ते बिचारे आपण हसायला.
म्हणजे आम्ही डिनर कम हसतो आणि बोलतोय जास्त. तर हा आहे दिवस दुसरा माहेरी, माझ्या माहेरच्या घरी. तुम्ही बघू शकता, हे वेगळं दिसत असेल तुम्हाला पण. तर हे माझ्या आईवडिलांचं घर आहे. इथे आलो आहे, बरेच वर्ष आम्ही इथे फिरकलो नव्हतो, म्हणजे माझी आई गेल्यापासून आम्ही आलोच नव्हतो इकडे. तर आता जरा साफसफाई वगैरे करून घेतली आल्यावर. इकडे जरा बागेची तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर खूपच म्हणजे असं हे झालेलं होतं, झाडं वगैरे वाढलेली होती खूपशी. तसं सगळं क्लीन करून घेतलं. आता काय झाडं वगैरे आम्ही लावलेली ती सगळी सुकून गेलेली आहेत, काहीच नाही, कारण का आम्ही इथे फिरकलोच नाही ना 3 वर्षांमध्ये. तर सगळं बंद आणि झाडं झुडपं राहिलेली इकडे. आता इथे असं आम्ही सध्या ते सगळं कटिंग वगैरे करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे क्लीन वगैरे करून घेतलेलं आहे.
काल तुम्ही बघितलंच असेल, माझी आते बहीण वगैरे आलेली, तिचे मिस्टर आलेले, तर आम्ही बाहेर जेवायला गेलो होतो आणि मस्त खूप एन्जॉय केलं. रात्री म्हणजे अगदी लेट घरी आलो, खूप वेळपर्यंत. ते हॉटेलवाले पण आमच्या ओळखीचे आहेत ना, आम्ही खूप फार पूर्वीपासून आमच्या आईवडिलांसोबत तिकडे जायचो त्या ढाब्यावर. इथे फार जास्त असं हे गाव आहे ना, फार जास्त हॉटेल्स वगैरे असे नाही आहे तिकडे. तर आमचं ते ठरलेलं असा ढाबा होता तो, तिकडे जेवायला जायचं. एक नंबर जेवण मिळतं त्यांच्याकडे, खूप छान. तिथे मस्त जेवलो, खूप एन्जॉय केलं, खूप गप्पा मारल्या. बराच वेळ आम्ही जेवण झाल्यानंतर सुद्धा बसून होतो तिकडे, हसत खेळत एकदम. खूप वर्षांनी आम्ही म्हणजे भावंडंसुद्धा एकदम एकत्र मिळालो होतो, सगळे भेटलो होतो. तर आता ती तर रात्रीच निघून गेली. आता सकाळ झाली आहे, म्हटलं मस्त पोर्चमध्ये बसून आम्ही इथे चहा वगैरे घेतला आमच्या पोर्चमध्ये बसून. आणि आता मी तुम्हाला टेरेसमध्ये नेणार आहे. तर टेरेसमध्ये एक गंमत आहे, तुम्हाला दाखवते, तुम्हाला पण मजा येईल बघा. तर हे असं टोपलं घेतलेलं आहे मी, तुम्हाला साधारण अंदाज येईल त्यामुळे मी काय करणार आहे ते. टोपली घेऊन चालले, टेरेसवर चाललो आहे. हे असं हॉलमधूनच असं स्टेअरकेस आहे आमची, इथून टेरेस आहे. तसं मस्त निसर्ग आहे आम्ही जिथे राहायचो तिथे. हे माझं लहानपणापासूनचं आमचं घर. आणि हा टेरेसमध्ये ऑलरेडी डुगू आलेला आहे. डुगू, काय करायचं आपण? हां, चला. तर आता तुम्हाला गंमत दाखवते. आमच्या झाडाला लागलेले आहेत अशी मस्त कैऱ्या लागलेल्या आहेत छानपैकी, खूप सारे आलेले आहेत. आता कॅमेऱ्यात किती कॅप्चर होत आहे मला माहिती नाही, पण खूप छान कैऱ्या आलेल्या आहेत झाडाला. आता जेवढ्या जमतील तेवढ्या काढून घेणार आम्ही. हे बघा, हे बघा, तर अगदी हाताला पोचतील अशा आहेत ह्या. मस्त आम्ही काढून घेतोय आता कैऱ्या. निदान पन्ह वगैरे करायला होईल ना, कारण का आता आम्ही दाखव साक्षी, छान आहे. तसं आमच्या बागेतल्या झाडाच्या कैऱ्यांचं हार्वेस्टिंग करतोय आम्ही. तसे दरवर्षी छान आंबे वगैरे येत असतात इकडे झाडाला, पण आम्हाला यायला मिळत नाही, आम्ही येतच नाही इकडे.
फार आज खूप वर्षांनी झाडाच्या कैऱ्या मिळालेल्या आहेत. खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. म्हणजे अगदी ते झाड लावण्यापासूनच, म्हणजे माझ्या वडिलांनी आणि मी ते झाड लावलेलं, आता इतक्या वर्षांनी त्याचे फळं खायला मिळत आहेत, खूप बरं वाटतंय. आणि खूप गोड आंबा आहे ह्याचा. मध्ये 1-2 वर्ष खाल्ली होते ह्याचे आंबे मी, तर मध्ये 1-2 वर्ष ह्याचे आंबे खाल्ले होते. खूप सुंदर आंबा आहे, हापूस आंब्यासारखाच आहे एकदम, पण नक्की कुठल्या प्रकारे ते माहिती नाही. आणलेलं गावावरूनच आम्ही ते कलम आणलेलं आणि आता छान झाड झालेलं आहे त्याचं. आणि डुगू पण इथे एन्जॉय करतोय टेरेस, <laughs> त्याला पण मजा येते टेरेसवरती. तर आता आमचं हे घर आम्ही भाड्याने देणार आहोत, त्यामुळे आम्हाला काय आता लवकर येता येणार नाही ह्या घरी. तर हे लास्ट आम्ही म्हणून आम्ही 2-3 दिवस राहायला आलो होतो आणि थोडंसं काम वगैरे पण केलं आणि आता एन्जॉय करतोय आम्ही आमचं घर. तर परत कारण का किती वर्षांनी इथे यायला जमेल माहिती नाही, तर तसं खूप छान वाटतंय. झाडाला आंबे आलेत, नारळ पण आलेले आहेत, पण नारळ काढायला माणूस नाही मिळत आहे आम्हाला, असं झालं आहे प्रॉब्लेम. तर खाली पडलेले तेवढे आम्ही घेतलेत गोळा करून, बघूया आता ते.
हे माशी खाली.
तर कसं वाटतंय तुम्हाला माझं माहेर, आमचं घर? तर आता इथे येऊन माझ्या आईवडिलांची खूप आठवण येते. ते तिथे असतानाचं जे आमचं जे हे होतं खूप वेगळं होतं तो, म्हणजे तो आयुष्याचा भाग खूप वेगळा होता. आणि आता ठीक आहे, आता काही ह्या गोष्टी होतच असं राहणार. तर असं छान वाटतंय, फार वर्षांनी इथे येऊन खूप बरं वाटतंय. जांभळाचं झाड पण आहे, तर जांभळाचा मस्त मोहर लागलाय, भरपूर मोहर आलाय आता.
जांभळं पण आली.
हो, छोटी छोटी जांभळं आलेली आहेत, छोटी छोटी आलेली आहेत जांभळं. आता असं कॅमेऱ्यात कॅच होत नसतील एवढी. हां, छान मस्त जांभळं आलेली आहेत, हिरवी आहेत अजून, पिकायला अजून टाईम लागेल, पण छान एकदम गोड गोड जांभळं आहे तिकडची ह्या झाडाची. परत आंबा आहे, त्याच्या शेजारीच नारळ आहे, नारळ अगदी वर गेलेला आहे, त्याला पण नारळ लागलेत. मागे सुद्धा नारळाची झाडं आहेत, ती पण आम्हीच लावलेली होती ही झाडं नारळाची सगळी. तर त्याला काय एवढे नारळ वगैरे नाही आहेत, बहुतेक आम्ही नसतो त्यामुळे कोणीतरी काढून नेलेले असावेत बाहेरच्या बाहेर. अशी छान नारळाची झाडं आहेत तिकडे.
काय आहे ना, हाताला लागतील तेवढे कैऱ्या मी काढून घेतलेले आहेत. आता खाली जाऊन ना चादर पकडावी लागेल दोघी जणींना आणि चादर पकडून मग वरून साक्षी काढेल, पाडेल आणि मग आम्ही तिथून खाली कॅच करू. तर मी आता जाते खाली आणि मग थोडेफार अजून मिळतील तेवढ्या कैऱ्या आम्ही काढून घेतो. तर आता आम्ही मस्तपैकी मॅगी काढली, बनवली आहे, काढली बोलते, <laughs> मॅगी बनवली आहे. आंबे काढत होतो म्हणून मॅगी काढली बोलते. तर आता छान मॅगी खाणं चाललं आहे, नाश्ता चालला आहे आमचा. अजून आंबे काढायचे आहेत आम्हाला थोडे. आंबे म्हणजे कैऱ्या, आंबे झाले नाहीत त्याचे अजून. अशी मस्तपैकी आता मॅगी करून खातोय. तर आता इथे जेवढं सामान आहे त्याच्यामध्ये, उरलं सुरलं सामान आहे त्याच्यामध्ये आमचं असं तात्पुरता संसार चालू आहे. तर आता मस्तपैकी मॅगी खाऊन घेतो आम्ही, नाश्ता वगैरे करतो आणि मग उरलेल्या कैऱ्या काढायला जाणार. चला मग या मॅगी खायला. साक्षीने मॅगी बनवली आहे. म्हटलं काहीतरी थोडंसं खायला पण पाहिजे ना. छान केली आहे. मस्त वाटतं, एकदम भारी वाटतंय. छान मस्त कैऱ्या आता काढून झाल्यात आमच्या, खूप छान वाटतंय. तर टेरेसमधून थोड्या काढल्या आणि आता बाकीच्या आम्ही अशा काठीने काढल्यात. आता हे हे आमचं झाड. असे आंबे काढले आहेत छान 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 आहेत ना. हे बघा. आता ह्याचं कैरीचं पन्ह बनवणार, थोडंसं लोणचं पण बनवेल आणि कैरीची चटणी मस्तपैकी. जेवायला आलेलो आहोत. ही आहे माझी मुलगी. <laughs> ही माझी मुलगी आहे शब्बा. लहान असताना माझ्या आमच्याकडे यायची, आमच्या घरी लहानपणापासून आमच्याकडे असायची.
आणि ही माझी टीचर, फर्स्ट टीचर.
तिला तिचा अभ्यास वगैरे घ्यायची ना, म्हणून मला टीचर बोलते ती. आमच्या आम्हाला. आणि हा, ह्या आमच्या भाभी, आमचे शेजारी, आमचे जुने शेजारी, एकदम आमच्या समोरच्याच बंगल्यामध्ये राहायचे ते. तर आता त्यांनी जबरदस्तीचं जेवण केलं आहे, बिर्याणी बनवली आहे. त्यांची स्पेशल बिर्याणी खायला आम्ही त्यांच्या घरी आलेलो होतो. आम्हाला इन्व्हाइट केलं आहे. मी बिर्याणी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानी.
साक्षी जेवायला बसली आहे. <laughs> साक्षीने सुरुवात पण केली. छान झाली आहे ना?
मस्त.
भाभी म्हणजे भाभींची बिर्याणी म्हणजे काय छानच. पण तेव्हा मी खात नव्हती ना, तेव्हा मी खात नव्हती, आता मी खायला लागली आहे. त्यामुळे आता फर्स्ट टाइम मी त्यांच्या हातची, नाही तर माझ्यासाठी ना ते व्हेज बनवायचे. कधी ईद वगैरे असली ना तरी सगळ्यांसाठी नॉनव्हेज बनवायचे, बिर्याणी वगैरे, आणि माझ्यासाठी व्हेज पुलाव असायचा. तर आता आज मी त्यांची बिर्याणी टेस्ट करणार आहे. <laughs> बाकी जेवण म्हणजे तसं बाकीचे पदार्थ वगैरे खाल्लेले आहेत मी त्यांच्या हातचे, बिर्याणी खाल्ली नव्हती. शब्बानी पण स्टार्ट केलं आहे. <laughs> माझ्या मुलीचं आता एक वर्ष होईल तिच्या लग्नाला, लग्न पण झालं तिचं. <laughs> चला आता आम्ही जेवून घेतो. छान घमघमाट सुटला आहे अगदी बिर्याणीचा. आता जेवून घेतो आम्ही मस्तपैकी. तर आता आमचं सगळं पॅकिंग विकिंग झालं आहे, आम्ही घरी जायला निघालो आहेत. 2 दिवस राहिलो होतो इथे. डुगू पण निघालाय. डुगू घरी चाललास? घरी चालला? <laughs> डुगू पण चालला घरी. सगळं पॅकिंग बिकिंग झालं आहे आमचं. आता थोड्या वेळात आम्ही पण निघू. सगळे दरवाजे वगैरे लावून घेते. खूप बरं वाटलं, पण 2-3 दिवस इथे राहिलो, खूप छान वाटलं. आपल्या आईवडिलांच्या घरी राहण्याचा आनंद एक वेगळाच असतो ना. आणि इतके वर्ष लग्नाआधी इथेच राहिलेली, त्यामुळे खूप छान वाटतंय, असं वाटतंय. आणि थोडंसं मनात हे पण आहे, आता भाड्याने देतो आहे आम्ही हे घर, त्यामुळे मग ही आमचे म्हणून आम्ही आपलं शेवटचं 2 दिवस राहून घेतलं आहे घरामध्ये, कारण का आता भाड्याने जाईल. आणि एक गोष्टीचा खूप आनंद होतो आहे की ह्या घरामध्ये आता एक लहान मुलांचं प्री स्कूल सुरू होणार आहे, त्याच्यासाठी भाड्याने दिलेलं आहे. तर म्हणजे घरात एक चांगलं कार्य होणार आहे आमच्या, त्यामुळे बरं वाटतं आहे की लहान लहान मुलं इथे शिकून जातील आमच्या घरामध्ये, या गोष्टीचा आनंद आहे. तर पॅकिंग वगैरे तर सगळं झालं आहे आमचं, काय काय न्यायचं आहे ते सगळं पॅक करून ठेवलं आहे. हा एक पॉट मी इथे आणून ठेवलेला, तर पॅक करून ठेवला आहे, तो पण मी घेऊन चालली आहे घरी. बरंच काय काय लॉकडाऊनमध्ये आम्ही इथेच राहायला आलो होतो ॲक्च्युली, म्हणजे माझ्या बहिणीची फॅमिली, मी, असं आम्ही सगळे आलो होतो लॉकडाऊनमध्ये, इथेच राहिलो होतो. बरं वाटायचं, खूप छान वाटायचं इथे लॉकडाऊनमध्ये, कारण का तसंही कुठे बाहेर पडता येत नव्हतं. इथे बागेत फिरलं, झाडांना पाणी घातलं, काय काय आम्ही झाडं लावलेली, खूप छान छान भाजी लावलेली, चुलीवर जेवण करायचो, टेरेसमध्ये जेवायला बसायचो, खूप छान वाटायचं, मस्तच वाटायचं. तर असे लॉकडाऊनमध्ये आम्ही जवळजवळ वर्षभर इथेच राहिलो होतो.
तर तेव्हा हे मग फर्निचर तात्पुरतं थोडंफार घेतलेलं, कारण का ह्याच्या आधी पण भाड्याने घर दिलं होतं, त्यामुळे जुनं जे आमचं फर्निचर होतं ते आम्ही सेल करून टाकलेलं आणि बरंचसं कोणाला कोणाला देऊन टाकलेलं. आणि आता परत आम्हाला तेच करावं लागणार आहे, कारण का आता आम्ही परत भाड्याने देतो आहे हे घर. म्हणजे हेच जवळजवळ 4-5 वर्षासाठी देऊन टाकणार आहे भाड्याने. त्यामुळे मग हे पण आम्हाला फर्निचर सगळं सेल करावं लागणार आहे, काय काय थोडंफार घेतलेलं आहे ते. म्हणून मग राहून घेतलं 2 दिवस इकडे, जरा मनशांती. नेमकी लागून सुट्टी आली, त्यामुळे म्हटलं राहायला जाऊया. मग आता आम्ही सगळे राहून त्या दिवशी तुम्ही बघितलंच आम्ही हॉटेलमध्ये कसे जेवायला वगैरे गेलेलो आणि इथेच आम्ही करून करून खाल्लं. कधी आम्हाला कोणी कोणी जेवायला बोलवलं तिथे गेलो होतो. तर सगळीकडेच मला शूट करता आलं नाही प्रत्येक ठिकाणी, तर जेवढं जेवढं मी शूट करू शकले, तुमच्यासोबत शेअर करू शकले तेवढं केलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and take care.